भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेक, परमात्मा एक सेवक संस्था गोठणगाव आणि आज या गावामध्ये भव्य असं आनंदमय सेवक संमेलन सोहळा आयोजित केलेला आहे आणि यामध्ये बाबाच्या कार्याला मदत करणारे, खूप मेहनत घेणारे आमचे मधुरकर भाऊ दोंदलकर, मार्गदर्शक गोठणगाव, त्यांच्यासोबत श्रीमान कैलासजी शेंडे तास यांनी आपला अथक परिश्रम करून आज आपल्यासमोर हा कार्यक्रम आयोजित केला. याचा लाभ आपण घेत आहोत. यामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. सेवक सेविका बालगोपाल, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय श्रीमान जयरामजी महाजन साहेब, परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेक येथील मार्गदर्शक, यांना माझा नमस्कार नमस्कार. आज आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावणारे, कार्यक्रमामध्ये उत्साह भरणारे आमचे अशोक भाऊ नंदनवार गुरुजी कार्यक्रमाला उपस्थित झाले, यांना माझा नमस्कार. आणि समस्त सेवक सेविका बालगोपाल यांची सर्व टीम, सर्वांना माझा नमस्कार. तर पहा, ही बाबांची कृपा आहे आणि बाबाला आपण बोलवलं नाही, आमंत्रण नाही केलं तर बाबाला कसं वाटेल? एवढा मोठा कार्यक्रम करत आहोत आपण, बाबाला आपण आपल्या आत्म्यातून बोलवलंच पाहिजे की नाही बोलवलं पाहिजे? तर पहा, आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है, आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है, यहाँ कोई नहीं मेरा, बस तेरा सहारा है. आपल्याला वाटत असेल की आपल्याला सहारा कोण आहे? अरे, आपण 36 कोटी देवांगण पूजत होतो, खूप काही केलं, पूजापाती केली, पहाडावर गेलं, महादेवाला गेलं, देवळात गेलं, मग सर्व काही केलं. आज सर्व आपल्याला सुख, शांती, समाधानी मिळाली नाही आणि आज आपण या परमात्माच्या मार्गात आलो, सर्वाला विसर्जन केलं. आज आपलं कोण आहे? बाबा आहे, भगवंत आपल्या जवळ आहे. यहाँ कोई नहीं मेरा, बस तेरा सहारा है. आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है. आपण जर भगवंताला, बाबाला आपल्या अंतरात्मेतून हाक मारली रामदास भाऊ, तर बाबा निश्चित धावून येत असतो आहे. आमचे अनुभव आहे, आम्ही अनुभवावर बोलतो आहे आणि बाबांच्या शिकवणीप्रमाणे आज आनंदमय सोहळा आहे. आणि आनंदमय सोहळा आज आपला आनंद केव्हा झाला? आपण या मार्गात दुःखाच्या शिरी आलो, बाबांनी आपला जीवन उज्ज्वल केलं, आपले दुःख दूर झाले, आज आपण चांगले जीवन जगत आहोत. आज आपल्याला बाबांनी आनंद शिकवला. म्हणून आजचा दिवस खूप चांगला आहे. मधुकर भाऊ, तुला एवढा मोठा कार्यक्रम घेतला, या गावामध्ये आम्हाला बोलवलं. बड़ी शुभ घड़ी आई, बड़ी शुभ घड़ी आई, सेवकों में खुशियाँ छाई, सेवकों में खुशियाँ छाई, दुखियों के दुख हरने, दुखियों के दुख हरने आए बाबा जुमदेव जी, दुखियों के दुख हरने आए बाबा जुमदेव जी. हम खुशियाँ मनाएंगे, हम फूल बरसाएंगे, दुखियों के दुख हरने आए बाबा जुमदेव जी, दुखियों के दुख हरने आए बाबा जुमदेव जी. आज आपल्याला एवढं आनंदमय सोहळा आपल्या जीवनामध्ये आज पाहायला मिळत आहे, सुख आपल्याला पाहायला मिळत आहे. नाही तर आपलं जीवन कसं होतं? आम्ही त्याच्यातलेच होतो. सर्वात जास्त दुःख कोणावर होतं? बायावर होतं. या मार्गामध्ये 90% लोक दारूच्या व्यसनापायी येऊन सुधरले, त्याच्यातले आम्ही आहोत. आज या मार्गामध्ये आलो नसतो तर आमचा परिवार कुठे गेला असता, आम्ही कुठे गेलो असतो, आमचं जीवन काय झालं असतं, आमच्या मुलाबाळांना कोणती रास्ता मिळाली असती, त्यांच्या काय झालं असतं, हे आपल्या सर्व सेवकांना बघायचे आहे. म्हणून मी सर्व सेवकांना सांगतो आहे, आपण ते पहिला दिवस, आपला दिवस माणसाने विसरू नये की जो दिवस आपण आपल्या परिवारामध्ये दुःखात होता ना, मार्गात आला, पदार्पण केलं, सुख आलं. सुख आलं म्हणून माणसाने जास्त जाऊ नये. आणि आपल्यावर दुःख होतं म्हणून आज या परमेश्वरी आपल्याला भगवंत मिळाला. महान त्यागी बाबा जुमदेवजी दुखी कष्टी कैवारी यांचे रखवाली आहेत, यांचे कैवारी आहेत बाबा. नाहीतर आपल्याला जर पैसा असला तर सर्व आपल्या जवळ घेतात, परंतु पैसा नसला, गरिबी आली, दुःख आला, आपल्याला सर्व जवळचे लोक, आपले सगळे संबंधी, रिश्तेदार, इष्टमित्र सर्व आपल्याला विसरून जातात. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्यासारख्या गोर गरीब दुखी मानवाला, गरीब माणसाला आपल्या पदरी घेतलं ना, त्यांच्या जीवनात स्वर्ग सारखं सारखं चांगलं बनवून दिलं. बाबा नसते तर काय झालं असतं आपलं? काय झालं असतं? बाबांनी काय मागितलं आपल्याला आणि बाबाला आपण काय दिलं पाहिजे? बाबा धन दौलत पैसा कवडीच्या भुकेला नाही आहे, म्हणून बाबाला काय पाहिजे आहे? मी तुम्हाला सांगतोय, बाबाला काय पाहिजे आहे? तुमचा परिवार सुखी पाहिजे, तुमचा परिवार आनंदमय पाहिजे आहे. म्हणून बाबाला आपण काय केलं पाहिजे? बाबाला आपण हेच केलं पाहिजे की बहुत प्यार करते हैं बाबा से हम. काय पाहिजे बाबाला? प्रेम पाहिजे. धन दौलत पैसा कवडी नको आहे बाबाला. बाबाला आपलं प्रेम पाहिजे. बहुत प्यार करते हैं बाबा से हम, वचन जो भी ले ले बाबा, वचन जो भी ले ले बाबा, तोड़ेंगे न हम. बहुत प्यार करते हैं बाबा से हम, बहुत प्यार करते हैं बाबा से हम. आपल्याला मनाच्या जास्त बाबाला आपण प्रेम केलं पाहिजे. म्हणून बाबाही आपल्याला मागं ठेवणार नाही. बाबा, जेव्हापासून आम्ही परमेश्वरी कार्यामध्ये आलो, मार्गात आलो, तेव्हापासून आम्ही परमेश्वरी कार्याला विसरलं नाही आणि परमेश्वरांनी आम्हालाही विसरलं नाही. म्हणून सर्व सेवकांना, सेवकींना विनंती आहे, बाबांनी आपल्यासाठी शाळा बनवून दिली आहे, चर्चा बैठक. चर्चा बैठक. मी आताही सांगतो सर्व सेवकांना, सेवकिनींना, मुलाबाळांना, आपल्या मुलाबाळांना चांगली वळण लावायची असेल, मुलाबाळांना चांगला व्यक्ती घडवायच्या असेल तर आपल्याला चर्चा बैठकीत जावं लागेल. आणि आपण चर्चा बैठकीत जाऊन तर आपल्याला परमेश्वरी कार्याबद्दल माहिती मिळेल, भगवंताबद्दल काय आहे ते माहीत पडेल, आपला मार्ग कसा आहे ते माहीत पडेल, आपल्या बाबांनी काय केलं आपल्या गोरगरीब दुखी मानवासाठी ते ऐकायला मिळेल. जाणार नाही तर तुम्हाला अनुभव मिळणार नाही. तुमचे मुलं बाळ मोठ्या झाल्यावर आपल्याला बरोबर लाईनीनं राहणार नाही, विसरून जातात मोठ्या झाल्यावर. मीनं थोडी घेतली म्हणते सेवा, माझ्या बापानं घेतली. मोठ्या झाल्यावर हेच ऐकतात, हेच म्हणतात ना. तेव्हा तुम्ही त्यांना घेऊन जाल, त्यांना परमेश्वरी कार्याबद्दल त्याच्या मनामध्ये एक आपुलकीची भावना जागृत कराल तर त्यालाही वाटेल की माझ्या बाबांनी खूप कष्ट भोगून ही सेवा घेतली आहे आणि तसंच दुःख माझ्या परिवारावर आलं नाही आणि मी कोणत्या वाटेने चाललं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, बाबाबद्दल आपली भावना कशी पाहिजे, भगवंताबद्दल आपले विचार कसे पाहिजे, सेवकांबद्दल बाबा आपले विचार कसे पाहिजे आहेत. आणि नाहीतर भाऊनी सांगितलं जातं, मार्गात बी असून आपण बरोबर वागत नाही, इकडे तिकडे सेवकांना लुबाड लुबाड करतो, पाहत आहोत आपण सेवकांना दिशाभूल करतो. बाबांनी हे कार्य नाही केले, बाबांनी हे कार्य केले असते, लोकांना चुतिया बनवलं असतं तर नागपूर पासून देवलापार पर्यंत, नागपूर पासून तर या कुई आपला इथं अंबोऱ्यापर्यंत एका बाजूला बाबांची 250 एकर शेती राहिली असती, या बाजूला 300 एकर शेती राहिली असती. किती झाली? 550 एकर जमीन. आणि गांधी बागामध्ये या बाजूला 30 मकान, या बाजूला 30 मकान राहिले असते. आपल्या महानत्यागी बाबा जुमदेवजी बाबांनी हे चुतिया बनवणं काम नाही केलं, लोकांना दिशाभूल नाही केलं बाबांनी. बाबांनी हे कार्य केलं, बाबाचं धन हे दाखवलं. हा धन बाबांनी कमावलेला आहे आणि हा नाव बाबाच्या अमर राहील. म्हणून सर्व सेवकांना आपल्याला हेच कार्य करायचे आहे. तो दिवस आठवा पहिला की मी मार्गात कशासाठी आलो. खूप नावासाठी, पदासाठी, खुर्चीसाठी, पैशासाठी याच्यासाठी नाही आलो आहो मी. मी मार्गात आपल्या दुःखासाठी आलो. आपले दुःख दूर झाले, सुख शांती समाधान मिळाली. माझ्या हातून एखादी दुःखी व्यक्ती अगर चांगला बनत असेल तर ते कार्य आपण केलं पाहिजे. बस हेच बाबांनी शिकवलेलं आहे. म्हणून बाबा काय म्हणतात, काय म्हणतात, काय म्हणतात बाबा? नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा न रहा है सदा न रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, मेरे जुमदेव बाबा ने हंसना सिखाया, दुखियों की सेवा करना यही बताया। मेरे जुमदेव बाबा ने हंसना सिखाया, दुखियों की सेवा करना यही बताया। मत करो प्यारे सेवक, मत करो प्यारे सेवक, किसी का फसाना, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। आजच्या प्रसंगी एवढेच बोलतो, आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.